नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, स्वामी सांगतायत देवजवळ असण्याचे संकेत. हो मित्रांनो, जर पूजा करताना हे सहा संकेत तुम्हाला मिळत असतील तर नक्कीच समजावे की देव तुमच्या जवळ आहे. देव म्हणजे आपले साक्षात गुरुमाऊली स्वामी समर्थ आपल्या जवळ आहे. देवजवळ असण्याचे संकेत. आपण आपल्या घरात दैनिक पूजापाठ करताना जर तुम्हाला हे सहा संकेत दिसत असतील तर नक्कीच तुमची पूजा देव तुमच्या समक्ष बसून स्वीकारत आहे. मित्रांनो, खूप जणांची हे जाणून घेण्याची ओढ असते की आपण जी देवाची पूजा करत आहे ती देवापर्यंत पोहोचत आहे की नाही, देव आपल्या गृहात ऐकून घेतोय की नाही, आपल्याला हे कसं कळेल? खूप जणांचा मनात हा प्रश्न नक्की येतो. तर मित्रांनो, स्वामी सांगतायत की देव आपली पूजा स्वीकारतो की नाही हे आपल्याला काही संकेताने कळत असते, पण आपण त्या संकेताला जाणून घेत नाही किंवा त्याबद्दल अनभिज्ञ असतो, म्हणून आपल्याला ते संकेत कळत नाही. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देवजवळ असण्याचे संकेत म्हणजे आपल्याला ते सहा संकेत सांगणार आहे जे आपण देवपूजे दरम्यान बघू शकतो आणि देव आपली पूजा स्वीकारत आहे हे जाणून घेऊ शकतो. तर मित्रांनो, सकारात्मक आणि प्रसन्नता. आपण सर्वजण देवपूजा करताना सगळ्यात आधी धूप किंवा अगरबत्ती लावतो. इथेच देव आपल्याला सगळ्यात पहिला संकेत देतो. यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा आपण देवपूजे दरम्यान धूप किंवा अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्याचा धूर संपूर्ण घरात पसरतो. धूप किंवा अगरबत्तीचा धूर सगळ्या घरात पसरला नंतर अचानक आपला अष्टसात्विक भाव जागृत होऊन आपल्याला सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. हाच ईश्वराचा अस्तित्वाचा पहिला अनुभव आहे. बहुतेक लोकांना हा अनुभव घेतला पण असेल, पण माहिती अभावी हे जाणू शकलं नसेल की साक्षात परमेश्वर आपल्या पूजेत विराजमान आहे. हे आहे पहिला देवजवळ असण्याचे संकेत. दुसरा, पूजा करताना दारात आलेली भिक्षेकरी. हो मित्रांनो, बघा, जसं की आपण आपल्या घरी देवघरात देवपूजा करत असताना किंवा नुकतीच आपण देवपूजा आटपून असताना जर आपल्या दारात कोणी याचक भिक्षा करी किंवा लहान बाळ जर आले तर समजावे आपल्या दारात साक्षात भगवंत आलेले आहेत. मित्रांनो, भिक्षेकरी अथवा लहान बाळ जरी असेल तरी त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. त्याला काही ना काही खायला किंवा दक्षिणा म्हणून काही द्यावे.
तसे पण आपल्या शास्त्रानुसार दान केल्याने आपल्याला धनात कमी पडत नाही आणि नेहमीच वाढच होते. पूजेदरम्यान भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे भगवंतांना प्रसन्न करण्याचा हा खूप चांगला मार्ग आहे. हे आहे दुसरे देवजवळ असण्याचे संकेत. तिसरा, दिवांचा प्रकाश एकदम मोठा होणे. हो मित्रांनो, तुम्ही आपल्या घरी देवपूजा करत असताना किंवा प्रार्थना करत असताना अचानक जर दिव्याचा प्रकाश मोठा झाला तर समजावे जी प्रार्थना आपण ईश्वराला करत आहोत ती ईश्वरांनी आपला समक्ष ऐकत आहेत. पूजा करताना दिव्याची ज्योत मोती प्रकाशमान होणे त्याचाच संकेत आहे. अशा वेळी आपण भगवंतासमोर आपला जीवनातील अडीअडचणी, आपल्याला ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या लगेच भगवंतांना सांगून द्यावे आणि प्रार्थना करावी, म्हणजे आपल्याला इच्छा अपेक्षा लगेच पूर्णही होतील. हे आहे तिसरा देवजवळ असण्याचे संकेत. तर मित्रांनो, चौथा चौथा आहे ईश्वराची प्रतिमा दिसणे. हो मित्रांनो, आपल्या देवघरात देवपूजा करत असताना आपण धूप आणि अगरबत्ती लावतो. जेव्हा आपण धूप किंवा अगरबत्ती लावतो त्या धुरात ईश्वराची प्रतिमा किंवा शुभचिन्ह जर आपल्याला दिसत असेल तर समजावे की आपल्याला पूजेदरम्यान ईश्वर आपल्याला समक्ष आहेत आणि आपल्याला पूजेवर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या जीवनातील अडीअडचणी व संकट दूर होणार आहेत. हे आहे चौथे देव जवळ असण्याचे संकेत. तर मित्रांनो, पाचवा पाचवा म्हणजे पूजा करताना अतिथी आगमन. मित्रांनो, आपल्या शास्त्रानुसार अतिथी हे साक्षात देवाचे रूप मानले जाते. आपण देवपूजा करत आहोत आणि अशा वेळी मध्येच पाहुणे जर घरी आले तर त्यांना आपला ईश्वर मानून यथासांग आदर सत्कार करावे. आपल्या घरी आलेले पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचं मन दुखू नये. आलेले पाहुण्यांचा योग्य प्रकाराने आदर सत्कार करावे. हे आहे पाचवे देवजवळ असण्याचे संकेत. हो मित्रांनो, जसं की आपण म्हणतात ना, अतिथी देवो भव, म्हणजे अतिथी देवासारखं असते, तर आपल्याला त्याचा आदर सत्कार करायचा असतो. सहावा, देवावर ठेवलेले फूल खाली पडणे. तर मित्रांनो, शेवटचा आणि सहावा संकेत म्हणजे आपण देवपूजा करताना भगवंतांना एखादं फूल अर्पण केलं आणि ते फूल म्हणजे पूजा दरम्यान आपल्याला समोर येऊन पडलं तर समजावे भगवंत स्वामी राया आपल्या पूजेवर प्रसन्न झाले आहेत आणि ते फूल आशीर्वाद स्वरूप दिले आहे. या प्रकारे हा संकेत मिळतो की स्वामीच्या कृपेमुळे आपल्या जीवनात अडचणी नष्ट होतील आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे आपलं सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील. हे आहे सहावे स्वामी जवळ असण्याचे संकेत. मित्रांनो, हे आहे असे संकेत ज्यामुळे आपल्याला कळून येते की आपले पूजा ही ईश्वराला प्राप्त झालेली आहे आणि त्याचे यथोचित फळ आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. आणि सर्व स्वामी भक्तांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थाचा जयघोष करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ.